आपण या ठिकाणी आज प्रमुख मुद्द्यासाठी जे उपस्थित राहिलो आहोत, भारतीय जनता पार्टी जी वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला खुश ठेवण्यासाठी वेगवेगळे काहीतरी असे इनोव्हेटिव्ह काहीतरी रॉकेट सायन्स लावून प्रोजेक्ट आणती, जी नागरिकांना कधीच विचारत नाही. म्हणजे नागरिकाला जर विचारलं तर त्यांनी नागरिक काय म्हणतील, आम्हाला सार्वजनिक व्यवस्था चांगली पाहिजे, शाळा चांगल्या पाहिजेत, आरोग्यासाठी लागणारे दवाखाने चांगले पाहिजेत, इथले रस्ते चांगले पाहिजेत, फुटपाथ चांगले पाहिजेत, इथं टॉयलेट पाहिजेत, पाणी पाहिजे, ही नागरिकाची मागणी आहे. पण भारतीय जनता पार्टीनं पाठीमागील 7 वर्षापासून किंवा त्याच्या आधी जे काही दिलेलं आहे शहराला, ते काय दिलेलं आहे? सगळे दवाखाने पेड, सगळे खाजगीकरण, सगळीकडं सगळ्या शाळाचं खाजगीकरण, शाळा बंद पडल्या, सरकारी शाळा, सगळीकडं टँकरच्या पाण्याचा सुळसुळाट, फुटपाथ नाही Pune शहरामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल की युरिनरी जे बेसिक नीड आहे, महिला जर घराच्या बाहेर पडल्या तर त्यांना टॉयलेट लागतं, पुरुषांना टॉयलेट लागतं. आपल्याकडं टॉयलेट लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सुद्धा नाही आहेत आणि ज्या टॉयलेट आहेत त्या टॉयलेट ज्या साफ केल्या पाहिजे त्याच्यावर साफसफाई सुद्धा होत नाही. ह्या नागरिकाच्या मागण्या आहेत. आणि भारतीय जनता पार्टी देते काय आपल्याला? भारतीय जनता पार्टी आपल्याला खाजगीकरणाचे हॉस्पिटल देणार, सरकारी शाळा बंद पाडून खाजगी शाळा देणार, टँकरनं पाणी देणार. म्हणजे त्यांच्याकडे आता फक्त Pune शहरामध्ये टोलच लावायचा राहिलेला आहे रस्त्यांना. म्हणजे इथपर्यंत मोठ्या प्रमाणात खाजगीकरण झालेलं आहे. आणि मोनोरेल सारखा जो प्रकार आहे, मला असं वाटतंय की हा प्रकार योगायोगात नाही आहे. पुणेकरांना जी चूक केली आहे की ज्याला जनतेची कास माहीत नाही, त्यांना जनतेच्या मागण्या माहीत नाहीत, अशा लोकांना आपण राजकारणात नेऊन बसवलंय, निवडून दिलंय, त्याच्यामुळे असले उपक्रम येतात त्यांचे. तर यावेळेस पुणेकरांना सगळ्यांनी ठाणगाठ मांडली पाहिजे, सर्वांनी एक ठरवलं पाहिजे की भारतीय जनता पार्टी असेल, अशी जी जनतेला सामावून न घेता निर्णय घेणारी पार्टी असेल, यांना घरी बसवलं पाहिजे. आपल्याला समस्या ही समस्या नाही आहे, मी नेहमीपासून म्हणतो, समस्या ही आपल्याकडे नेते आहेत जे अशा समस्या आपल्यावर थोपवतात किंवा हे समस्या उद्भवतात, त्यांच्यामुळं या लोकांना आपण सर्रास विरोध केला पाहिजे आणि आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आपण तळागाळात पक्ष पोहोचवला पाहिजे आपण सर्वांना. आणि पुणेकरांना विनंती करतो की एक संधी नक्की द्या. मी तर नेहमी म्हणतो की इंजिनियर असेल त्यांनी इंजिनिअरचं काम करावं, डॉक्टर असेल त्यांनी डॉक्टरचं काम करावं. पण भारतीय जनता पार्टीने असं केलं की सगळ्याला रस्त्यावर आणलेलं आहे. विद्यार्थी रस्त्यावर आहे. त्यावेळेस अखंड पुण्यामध्ये काल परवाची पेपर फुटीची बातमी आहे, जलसंधारण विभागाचे परत पेपर फुटलेले आहेत. म्हणजे भ्रष्टाचारयुक्त, गुंडगिरीयुक्त जे भारतीय जनता पार्टीनं Pune शहरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, जे सरकार चालवलं जातंय, या सरकारला आपण सर्रास विरोध करणार आणि वेळोवेळी आपण आंदोलनं करणार, निदर्शनं करणार आणि यांना सत्तेतून खालीच खेचणार आपण. तर आपण सर्वजण एक घोषणा देऊत आणि या आंदोलनाची सांगता करूयात. भाजप हटाव, भाजप हटाव, भाजप हटाव, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, इन्कलाब, इन्कलाब, वंदे वंदे, जय हिंद, जय महाराष्ट्र.